सर्वात आधीचं स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर kitchen lab मध्ये. मी आज बनवते आहे, एक टोमॅटो घेतला, एक कांदा घेतला, त्याला कट करून घेतला आधी मिक्सरमध्ये मी त्याला क्रश करून घेते, त्याची पेस्ट बनवून घेते आधी. आणि त्याच्यानंतर एक बटाटा, बॉईल बटाटा कट करते आहे, थोडीशी शिमला मिर्च घेतली, थोडेसे गाजर घेतले, हिरवी मिरची घेतली, कढीपत्ता घेतला. तसंच आता मी एका पॅनमध्ये 2 ते 2.5 चमचे मी तेल टाकते, मोठ्या चमच्यानी तेल आहे आणि त्याच्यामध्ये राई, जिरे आणि मोहरी टाकते. त्याच्यानंतर मी झालेली पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करते आहे कांद्या टोमॅटोची आणि आता याच्यानंतर होऊ देते, याला व्यवस्थित होऊ देते. अगदी साधी सोपी पद्धत आहे, खूप टेस्टी आहे, सर्वांना आवडण्यासारखा पदार्थ आहे, म्हणजे प्रश्नच येत नाही. आता मी 2 लाल वाळल्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या मी तेलामध्ये टाकलेल्या आहे. त्याच्यानंतर मी थोडा कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी आता कट केलेली हिरवी मिरची, गाजर आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, कारण मी समोर डोशाचं पण दाखवलेलं आहे. डोसा कसा सुटसुटीत तव्यावर सुटू शकतो याच्यासाठी मी खास तुम्हाला एक टिप देणार आहे. तर बघा, आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणा जिरा पावडर, तसंच तिखट 1 चमचा, बरोबर, कारण याच्यामध्ये दुसरा मसाला पण ॲड होणार आहे म्हणून, आणि मीठ चवीनुसार प्रमाणानुसार तुमच्या. तर बघा आता मी छान मिक्स करते आहे. पाणी थोडंसं त्याच्यामध्ये पॉटमध्ये लागलेल्या मिश्रणामुळे मी पॉटमध्येच टाकून ओतून देते आहे, ते पाणी आधी ओतलं. त्याच्यानंतर मला दुसरं पाणी ॲड करायचं आहे, ते थोडं गरम करून घेतलेलं आहे. तसंच मी कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून तुरीची डाळ होऊ दिलेली आहे. व्यवस्थित तुरीची डाळ झालेली आहे, तिला मी प्लेन करून त्याच्यामध्ये मी काही पण टाकलेलं नाही. तुम्ही त्याच्यामध्ये शिजवताना एक कांदा शिजवायला बारीक बारीक कट करून टाकून द्या, म्हणजे खूप छान टेस्ट येतो त्याने. आता मी बॉईल बटाटा पण ॲड केलेला आहे. तसंच आता तुम्हाला जर डोस्याचं मिश्रण व्यवस्थित तयार करायचं आहे आणि कमी वेळात करायचं आहे, आता मी सांबर मसाला ॲड केलेला आहे. सांबर मसाला रेसिपी तुम्हाला हवी आहे तर नक्की तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर बघा, मी सांबार मसाला 2 चमचे ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर याला व्यवस्थित उकळी येऊ देते आहे. आणि मला जर डोसा किंवा इडलीचं भिजवायचं असेल तर 1 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, तसंच 1 चमचा पोहे आणि 4 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. मग त्याला क्रश करून घ्या आणि खूप फेटा, तर तुमचे डोसे इडली खूप छान होते. बघा सांबर रेडी आहे. सांबर खूप छान मस्त, कलर जितका छान आहे भन्नाट टेस्टचा आहे. बघा मी तवा ठेवला आहे, तव्यावर मी मिठाचं पाणी फक्त शिंपून त्याला कापडाने पुसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी जे प्रमाण सांगितलं तशा पद्धतीनेच मी डोशाचं तयार केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडं पाणी ॲड करून त्याची जितकं पातळ हवं तितकं करून मी ते तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा तेल टाकलेलं आहे फेटताना, त्याच्यामुळे डोसा असा सुटसुटीत सुटतो तुमचा, एकदम मस्त तव्यावर पटकन सुटून येतो. एका मिनिटाच्या आत तुमचा डोसा कुरकुरीत आणि छान होतो. बघा किती छान झालेला आहे आणि तव्यावर असा सुटसुटीत सुटतोय. तर तुम्ही बघा 4 ते 5 तास भिजवून क्रश करून घ्या आणि खूप हे करून फेटलं ना तर खूप छान होते.
फेटा.
तुम्हाला इडली बनवायची असेल याच बॅटरमध्ये तर बनवू शकता याच प्रमाणामध्ये. पाहिजे तर थोडे 1 चमचा पोहे पण भिजत घालून द्या त्याच्यासोबत, चालेल. बघा किती छान डोसा तयार झालेला आहे. सोबतच मी भाजी पण केली आहे, पण त्याची रेसिपी नाही दिलेली आहे. तुम्ही बनवा आणि मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चटणी पण आहे आणि कमेंट्स नक्की द्या.